ए टी एम फोडीची धाडसी चोरी, सात लाखाची रोकड लंपास, इचलकरंजीसह परिसरात खळबळ. इचलकरंजी येथील सांगली रोड यड्राव फाटा परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडियाचे ए टी एम गॅस कटरच्या साहाय्याने फोडून अज्ञात चोरट्याने सहा लाख पंच्याण्णव हजार आठशे रुपयांची रोकड लंपास केली. ही घटना एफ एस एस कंपनीचे असिस्टंट मॅनेजर भिकाजी संभाजी लिमकर, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार उचगाव, तालुका करवीर यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, इचलकरंजी सांगली रोडवरील यड्राव फाटा परिसरात गौतम कांबळे यांच्या मालकीच्या गाळ्यात स्टेट बँक ऑफ इंडियाचे ए टी एम आहे. हे A T M machine gas कटरच्या सहाय्याने कापून फोडून त्यातील शंभर रुपयाच्या एक हजार एकशे सव्वीस नोटा, दोनशे रुपयाच्या सातशे शहाऐंशी नोटा, पाचशे रुपयाच्या आठशे बावन्न नोटा असे एकूण सहा लाख पंच्याण्णव हजार आठशे रुपयांची रोख रक्कम अज्ञात चोरट्याने चोरून नेली. याबाबत भिकाजी लिमकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल अंमलदार बांगर यांनी केला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक श्री सूर्यवंशी हे करत आहेत.